एप्रिलच्या हप्त्याचं वाटप बंद होणार, फक्त 24 तास बाकी. अर्जंट हे काम करा, अन्यथा पैसे मिळणार नाही. ही पहा, पेपरला बातमी आलेली आहे. एप्रिलच्या हप्त्याचं वाटप बंद होणार, 24 तास बाकी. बहिणींना अर्जंट सूचना. आता हे काम लगेच करायचं आहे. बहिणींना 24 तासाचा वेळ दिलेला आहे. एप्रिलचा हप्ता लगेच बंद होणार आहे आणि मेच्या हप्त्यासाठी निधी मंजूर झालाय. मेच्या यादीमध्ये नंबर लावण्यासाठी 2 कागदपत्र आवश्यक. 11वा हप्ता देखील आता लगेच मिळणार आहे. पण बऱ्याच बहिणींना अजून एप्रिलचा हप्ता जमा झालेला नाही. हे पहा, कमेंट आलेले आहेत. मला एप्रिलचा हप्ता आला नाही, पुणेमधून बोलते. मुझे मार्च अप्रैल का हप्ता नहीं मिला, कृपया करके बताए कब आएगा. पुढची कमेंट आहे पहा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सर, मुझे अप्रैल का महीना मिल गया, लेकिन गॅस के पैसे नहीं मिले. माझे पैसे आले नाही, प्लीज पैसे सेंड करा. तालुका नवापूर, डिस्ट्रिक्ट नंदुरबार. एप्रिलच्या हप्त्याच्या निधी वितरणाला 3 ते 4 दिवसापासूनच सुरुवात झालेली आहे. पण 10वा हप्ता हा नवीन अटीनुसार वाटप सुरू झालेला आहे. त्यामुळे बऱ्याचशा बहिणींना अजूनही मेसेज आलेले नाहीयेत. बहिणी वाट पाहत आहेत, पण आता लगेच 10वा हप्ता बंद होणार आहे. एप्रिलचा हप्त्याचं वाटप बंद होणार आहे. फक्त 24 तासाचा वेळ बहिणींना दिलेला आहे. ज्या बहिणी हे काम लगेच करतील त्यांना लगेच एप्रिलचा हप्ता जमा होणार आहे. आणि त्याबरोबर मेच्या हप्त्यासाठी देखील निधी वाटप आता जाहीर केलेला आहे. 21 जिल्ह्याची मेच्या हप्त्यासाठीची यादी मंजूर झालेली आहे. आता मेच्या हप्त्याच्या यादीमध्ये नंबर लावण्यासाठी तुम्हाला 2 कागदपत्र लागणार आहे. ज्या बहिणी हे 2 कागदपत्र लगेच जमा करतील त्यांना मेचा हप्ता मिळणार आहे. पहा, एप्रिलच्या हप्त्याबरोबर गॅस सिलेंडरचे पैसे देखील आलेले आहेत. बहिणींना 2 मेसेज आलेले आहेत. 1500 रुपये जमा झाले आणि त्यानंतर लगेच 830 रुपये जमा झाल्याचा मेसेज आला. म्हणजेच टोटल बहिणींना 2330 रुपये जमा झालेले आहेत. आता तुम्हाला फक्त 1500 रुपये जमा झाले असतील तर खुश होऊ नका, अजून 830 रुपये बाकी आहेत. हे 830 मिळवण्यासाठी तुम्हाला नेमकं काय करायचं आहे तेही व्हिडिओत पुढे सांगणार आहे. एप्रिलच्या हप्त्यासाठी आता फक्त 24 तास बाकी. शेवटच्या टप्प्यातील आज शेवटच्या 10 जिल्ह्याची यादी प्रशासनाकडून जाहीर झालेली आहे. आता फक्त याच 10 जिल्ह्यामध्ये शेवटच्या दिवशी वाटप होणार आहे. याबरोबर 4 अशा बँका आहेत की जिथे अजिबात पैसे येणार नाही. हे पैसे फक्त 12 बँकामध्ये जमा होणार आहेत. तुमचं बँक खातं या 12 बँकापैकी एका बँकेत असेल आणि तुम्ही या 10 जिल्ह्यापैकी एका जिल्ह्यात राहत असाल तरच पैसे येणार आहे. ही यादी तुम्हाला वाचून दाखवणार आहेत. सोबत मेच्या हप्त्याच्या यादीत नंबर लावण्यासाठी कोणती 2 कागदपत्र तुम्हाला लागणार आहेत तीही पुढे सांगणार आहेत. आता जर तुम्ही हे काम केलं नाही 24 तासाच्या आत तर तुम्हाला 10वा हप्ता अजिबात जमा होणार नाही. तुम्ही अपात्र होऊन जाल एका चुकीमुळे.
तुम्हाला 10वा हप्ता मिळणार नाही, सोबत गॅस सिलेंडरचे पैसे देखील मिळणार नाही. 4 ते 5 महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला आता लवकरात लवकर समजून घेणं गरजेचं आहे, कारण की मेच्या हप्त्यासाठी देखील तुम्हाला आता 2 कागदपत्रांची मागणी केलेली आहे. आता हे काम तुम्ही अर्जंट करून घ्या. 1500 आले असतील आणि गॅसचे 830 राहिले असतील तर तेही कसे मिळवायचे हे देखील व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. पहा, व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. लाडक्या बहिणींसाठी 4 अतिशय महत्त्वाच्या बातम्या या व्हिडिओमधून तुम्हाला सांगणार आहे. पहा, पहिली गोष्ट अतिशय महत्त्वाची की एप्रिलचा हप्ता जमा झाला नसेल तर जमा होण्यासाठी कोणतं काम अर्जंट करायचं आहे. पहा, 24 तास बाकी आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट की एप्रिलच्या हप्त्यासाठी ज्या शेवटच्या टप्प्यातील 10 जिल्हे आहेत त्याची नावे सांगणार आहेत, कोणत्या 12 बँकेत पैसे जमा होणार आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट, गॅसचे 830 मिळवण्यासाठी नेमकं काय करायचं आहे आणि त्यानंतर मेच्या हप्त्याच्या यादीत नंबर लावण्यासाठी कोणते 2 कागदपत्र आवश्यक आहे. अर्जंट पाहून घ्या. या व्हिडिओचा एकही मिनिटं तुम्ही स्किप करू नका, कारण की एप्रिलच्या हप्त्याला फक्त 24 तास बाकी, सोबत 830 मिळवण्यासाठी काय करायचं, मेच्या हप्त्यासाठी तुम्हाला कोणती 2 कागदपत्र लागणार. आता सर्वात आधी आपण पाहणार आहोत की आजचे 10 जिल्हे कोणते आहेत, कोणत्या 10 जिल्ह्यामध्ये शेवटच्या टप्प्यातील कोणत्या 10 जिल्ह्यामध्ये आज वाटप होणार आहे. पहा, तुम्हाला माहिती आहे की राज्यामध्ये 6 प्रशासकीय विभाग आहेत. 6 प्रशासकीय विभागामधून 2-2 जिल्ह्यांची त्या ठिकाणी निवड करण्यात आली आहे. तुमचा जिल्हा जर आला तर समजून घ्यायचं 24 तासात तुम्हाला पैसे येतील, पण पुढची अडचण बँक खात्याची आहे. 12 बँकेत खाते असेल तरच पैसे येणार आहे, बाकीच्या बँक खात्यात पैसे येणार नाही. त्याबरोबर मेच्या हप्त्यासाठीचे कागदपत्र ऐकल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका. पहा, छत्रपती संभाजीनगर विभाग जो आहे तिथून आता सुरुवात होणार आहे. छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये जर आपण जिल्हे बघायला गेलं तर यामध्ये जवळपास 8 जिल्हे येतात. तर यापैकी छत्रपती संभाजीनगर जिल्हा, बीड जिल्हा आणि जालना जिल्हा, तर या साधारणपणे 2 ते 3 जिल्ह्यांना त्या ठिकाणी वितरण आज शेवटच्या टप्प्यात होणार आहे. बाकीच्या जिल्ह्यामध्ये पैसे येऊन जातील, पण 24 तासामध्ये सर्व बहिणींना पैसे वाटपाचे आदेश दिलेले आहे. त्यानंतर मेचा हप्ता सुरू होणार, पण मेच्या हप्त्याच्या यादीत नंबर लावण्यासाठी 2 कागदपत्र तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर पहा, गॅसचा हप्ता तो देखील मिळवण्यासाठी जी माहिती पुढे आहे, पुढचा विभाग आहे पहा नागपूर विभाग. आता नागपूर विभागामध्ये हे सर्वात शेवटीच्या जे जिल्हे असणार आहे ते म्हणजे नागपूर आणि त्यामध्ये ज्यामध्ये त्यानंतर गडचिरोली हा जो जिल्हा असणार आहे हा नागपूर विभागामधून त्या ठिकाणी निवडण्यात आलेला आहे. उर्वरित 5 जिल्ह्यांना त्या ठिकाणी आता वेटिंग लिस्टमध्ये ठेवलेलं आहे. त्यानंतर पुढचा विभाग आहे पहा कोकण विभाग. कोकण विभागामध्ये एकूण 7 जिल्हे येतात, ज्यामध्ये मुंबई शहर जिल्हा, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर यामध्ये त्या ठिकाणी वाटप आता लवकरात लवकर होणार आहे. गॅसचे 830 मिळवण्यासाठीची एक छोटीशी प्रक्रिया केली की तेही तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर पुढची जो विभाग आहे बघा तर तो आहे नाशिक विभाग. तर नाशिक विभागामधून 2 जिल्हे घेतलेले आहेत, ज्यामध्ये अहिल्यानगर हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा, आणि त्यानंतरचा जो जिल्हा असणार आहे तो धुळे जिल्हा असणार आहे. पुढचा विभाग आहे पहा अमरावती विभाग. तर अमरावती विभागामध्ये जर आपण बघायला गेलं तर यामध्ये वाशिम आणि यवतमाळ या दोन जिल्ह्यांना त्या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. त्यानंतरचा पुढचा विभाग आहे पहा अमरावती विभाग. तर अमरावती विभागामध्ये बुलढाणा आणि अमरावती या दोन जिल्ह्यांना प्राधान्य देण्यात येणार आहे. आता तुमच्या जिल्ह्याचं नाव या यादीत आलंय का लगेच कमेंट करायचं आहे, कारण की पुढची यादी ही बँकांची आहे. पहा 12 बँकामध्ये सर्वात आधी पैसे येणार आहे, ज्यातली पहिली आणि सगळ्यांची आवडती बँक जिच्यामध्ये सर्वात जास्त लाडक्या बहिणींचे खाते आहे ती म्हणजे इंडिया पोस्ट पेमेंट बँक. तर इंडिया पोस्ट पेमेंट बँकमध्ये सर्वात आधी हे पैसे जमा होणार आहे. इंडिया पोस्ट पेमेंट बँकमध्ये फक्त एक प्रॉब्लेम येत आहे की तो म्हणजे मेसेज येत नाहीये. तर त्यासाठी तुम्ही post payment India post bank miss call number असं सर्च करून तो एक नंबर दिलेला आहे, त्या नंबरला कॉल करून तुम्ही त्या ठिकाणी मिस कॉल करून तुमचा बॅलन्स तपासून घेऊ शकता. तो तपासून लगेच घ्या. त्यानंतर पुढची बँक आहे पहा state bank of India. State bank of इंडियामध्ये त्या ठिकाणी पैसे लवकरात लवकर जमा होणार आहे. त्यानंतर पुढची बँक आहे पहा IDBI bank, या नॅशनलाइज बँक आहेत. त्यानंतर पुढची युको बँक आहे, त्यानंतर युनियन बँक ऑफ इंडिया आहे, त्यानंतर बँक ऑफ बडोदा आहे, त्यानंतर बँक ऑफ महाराष्ट्र आहे. तर या 12 नॅशनलाइज बँक आहेत, तर यामध्ये लवकरात लवकर पैसे येणार. त्यानंतर इंडियन ओव्हरसीज बँक आहे, त्यानंतर युको बँक आहे. तर या बँकामध्ये पैसे तुम्हाला तातडीनं जमा होणार आहे. आता ज्या बहिणींना फक्त 1500 जमा झाले त्यांच्यासाठी महत्त्वाची माहिती अशी आहे की त्यांनी काय करायचं आहे की त्यांचं गॅस कनेक्शन जे आहे तर ते गॅस कनेक्शन जर पुरुषाच्या नावावर असेल तर ते महिलाच्या नावे म्हणजे जी लाडकी बहीण योजनेची लाभार्थी महिला आहे तर तिच्या नावावर ट्रान्सफर करून घ्यायचे आहे. तर तुम्ही तातडीने तुमच्या गॅस डीलरकडे व्हिजिट करायचे आहे, तिथे जाऊन तुम्ही एक अर्ज द्यायचा आहे की आम्हाला हे जे गॅस कनेक्शन आहे ते ट्रान्सफर करायचं आहे. त्यांनी जर विचारलं कशासाठी तर तुम्ही त्यांना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी ट्रान्सफर करायचं असं म्हणायचं आहे, कारण की त्याचा GR देखील आलेला आहे. प्रशासनाने सांगितलं आहे की ज्या बाईंनी लवकरात लवकर हे खातं जे ट्रान्सफर करून घेतील गॅस सिलेंडर कनेक्शन तर त्यांना हे पैसे लगेचच्या लगेच 48 तासाच्या आत मिळून जातील. त्यानंतर आता ज्यांना एप्रिलचा हप्ता जमा झाला नाही त्यांनी नेमकं काय चेक करायचं, त्यांनी सगळ्यात आधी पहिली गोष्ट चेक करायची की त्यांचं जे बॅलन्स आहे म्हणजे त्यांचा जो बँक खात्याचा बॅलन्स आहे तो चेक करून घ्यायचा आहे. त्यासाठी प्रत्येक बँकेचे मिस कॉल नंबर त्या ठिकाणी अवेलेबल आहे. तुम्ही तुमचं खातं पुस्तक घेऊन बघा, त्याच्या पाठीमागे SMS banking number दिलेला असतो, ज्यामध्ये तुम्हाला BL capital असा SMS करण्यासाठी एक नंबर दिलेला आहे, त्यावर करू शकता किंवा मिस कॉल नंबर आहे त्यावर करायचा आहे. दुसरी गोष्ट चेक करायची, जर तुमचा पैसे जमा झाले नसतील तरी, तर तिसरी गोष्ट तुम्ही चेक करायची की तुमचं आधार कार्डवरचं नाव आणि बँक खात्यावरचं नाव मॅच होत आहे का. आता तुम्ही म्हणाल आधीचे पैसे तर आम्हाला आपोआप जमा झाले, पण हे काय आपोआप जमा होणार नाही, यासाठी वेगळ्या अटी शर्ती लावण्यात आल्या होत्या. त्यामुळे तुम्ही तुमचं जे आधार कार्डवरचं नाव आणि बँक खाते पुस्तकावरचं नाव चेक करून घ्यायचं आहे, ते एक्झॅक्टली सेम असणं गरजेचं आहे. कुठल्याही प्रकारची स्पेलिंग मिस्टेक त्यामध्ये नसावी, ही एक गोष्ट तुम्ही अर्जंटमध्ये चेक करून घ्या. त्यानंतर तुमच्या बँक खात्यामध्ये बॅलन्स आहे का. बऱ्याचशा बहिणी काय करतात, फक्त 1500 रुपये आले का लगेच काढून घेतात, डायरेक्ट शून्य बॅलन्स त्याच्यामध्ये ठेवतात. तर असं कृपया करू नका. त्याच्यामध्ये जे बँकेच्या नियमानुसार 100, 500, 1000 रुपये जे तेवढे त्यांना ती जी मिनिमम बॅलन्सची रिक्वायरमेंट आहे तेवढे ठेवा.
तेवढे पैसे टाकून घ्या, अन्यथा ते खातं निष्क्रिय होतं आणि खातं काही एकदा निष्क्रिय झालं की त्यावर कुठल्याही प्रकारचा व्यवहार होत नाही. तर अशा प्रकारच्या गोष्टी चेक करा. बऱ्याचशा बहिणींना पैसे जमा होऊन ते कट देखील होत आहे. काहींचे कर्जाचे हप्ते असतील, काय असतील, तर ते हप्ते एकदा चेक करून घ्या, हप्ते भरून टाका, जेणेकरून ते पैसे त्या ठिकाणी लवकरात लवकर तुमच्या खात्यामध्ये पाहायला मिळतील. पुढची गोष्ट, तुम्ही अपात्र तर नाहीत ना याची एकदा चौकशी करा, कारण की तुमच्या घरामध्ये कुणी सरकारी नोकरदार असला, कुणी इन्कम टॅक्स भरत असला, तुमचं उत्पन्न 2.5 लाखाच्या वर गेलेलं असलं किंवा घरामध्ये चारचाकी वाहन असली, तर अशा प्रकारच्या निकषानुसार आता बहिणीला डायरेक्ट अपात्र केलं जात आहे, म्हणजे कुठल्याही प्रकारची हे न देता. तर तुम्ही जर त्या निकषात बसत नसाल तर तुम्ही आपोआप अपात्र झालेला असाल, त्यामुळे तुम्हाला पैसे येण्याचा प्रश्नच निर्माण होत नाही. जर अपात्र असेल तर तुम्ही देखील सरकारला एक अर्ज करून आमचा अर्ज रद्द करा असं सांगू शकता. आता राहिला प्रश्न मेच्या हप्त्याचा, तर मेचाही हप्ता आपल्याला लवकरात लवकर पाहायला मिळणार आहे. जसं तुम्हाला माहीत आहे की मार्चमध्ये दोन्ही हप्त्याचे पैसे 15 मार्चपर्यंत जमा होऊन गेले होते, फेब्रुवारी आणि मार्चचे. तर त्याच धर्तीवर आता मेचा हप्ता देखील जमा होऊ शकतो अशी त्या ठिकाणी सूत्रांकडून माहिती मिळाली आहे. तर नक्कीच तो देखील आपल्याला पाहायला मिळेल. पण त्यासाठी तुमच्याकडून काही कागदपत्र मागवले जाऊ शकतात, ज्यातलं पहिलं कागदपत्र आहे उत्पन्नाचा दाखला. आता जसं आपल्याला माहीत आहे की प्रत्येक आर्थिक वर्षामध्ये नवीन उत्पन्नाचा दाखला लागतो आणि आर्थिक वर्ष सुरू झाले 1 एप्रिलपासून, तर 1 एप्रिलच्या नंतरचा तुमचा उत्पन्नाचा दाखला तुम्ही नक्कीच काढून ठेवा. जो 2.5 लाख रुपयाच्या आतमधला असणं गरजेचं आहे, तर तो नक्कीच तुम्ही काढून ठेवा, जेणेकरून तुम्हालाही जर मागवला तर पैसे मिळू शकतात. कारण की आता डायरेक्ट अपात्र केलं जात आहे, तर त्यामुळे जर तुम्ही उत्पन्नाचा दाखला पूर्वी अर्जाबरोबर जोडून दिला असेल तर तुमच्याकडून कदाचित या वर्षीचा उत्पन्नाचा दाखला मागवला जाईल आणि तो मागवल्याशिवाय खात्यात पैसे येणार नाही, त्यामुळे तो तुम्ही काढून ठेवा. त्यानंतर दुसरं कागदपत्र तुमचं आधार कार्ड आहे. आधार कार्डमध्ये नाव मिसमॅच असेल किंवा काय, तर ते एकदा व्यवस्थितपणे चेक करून घ्यायचं आहे. लवकरात लवकर आपल्याला मेचा हप्ता देखील आता पाहायला मिळणार आहे. त्याची यादी जी आहे प्रशासनाकडून जाहीर होईल, त्यासाठी निधीचं त्या ठिकाणी वितरण सुरू होईल. तर याच्याच अपडेटसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि प्रत्येक ना प्रत्येक व्हिडिओ त्या ठिकाणी बघायचा आहे की जेणेकरून तुम्हाला वेळोवेळी या अपडेट सर्वात आधी पोहोचतील. नाहीतर मग काय होतं, प्रत्येक वेळा हप्ता येतो, उशीर होतो, तुम्हाला लवकरात लवकर पैसे मिळत नाही. तर त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून प्रत्येक व्हिडिओ पाहणं हे तुमच्यासाठी गरजेचं असणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पाहत राहा. भेटूया आपण पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.